दिग्दर्शक सुकुमार यांच्या पुष्पा या चित्रपटाद्वारे अल्लू आता संपूर्ण देशभरात स्टार बनलाय. संपूर्ण देशभरात त्याचे मोठे चाहते आहेत. अल्लूच्या पुष्पा 2 ने बॉक्स ऑफिसवर चांगलाच गल्ला जमवलाय. दरम्यान अल्लू अर्जुन मागील काही दिवसांपासून खूप चर्चेत आहे. त्याचवेळी तो त्याच्या वैयक्तिक आयुष्याच्या बाबतीत खूप खाजगी राहतो. अल्लूने 2011 मध्ये स्नेहा रेड्डीशी विवाह केलाय. त्याच्या पत्नीसोबतचे त्याचे सुंदर नाते पाहून चाहत्यांनी त्याला फॅमिली मॅनचा टॅगही दिलाय. दरम्यान एकेकाळी अल्लू अर्जुनचं नाव एका अभिनेत्रीशी जोडलं गेलं होतं. त्यावेळी तो या नात्यासाठी खूप सिरियस होता असं बोललं जातं. तसेच त्यावेळी त्यांच्यातील नातं तुटल्याने खूप तो बेचैन झाला होता असं देखील म्हटलं जातं. एका रिपोर्टनुसार अल्लू अर्जुनने अभिनेत्री नेहा शर्माला डेट केला आहे. अल्लू नेहाबद्दल आणि त्या नात्याबद्दल खूप सिरियस होता. त्यावेळी नेहा ही अल्लूच्या प्रेमात वेडी झाली होती. दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय घेतला होता, पण कदाचित नियतीला ते मान्य नव्हतं. दरम्यान अभिनेता राम चरण नेहाच्या आयुष्यात आला. रामचरणमुळे नेहा अल्लू पासून वेगळी झाली असं सांगण्यात येत आहे. अल्लू अर्जुन आणि रामचरणचा वाद नेमकं काय होता ते पाहूया.